नमस्कार, मी Rahul Bhure. शेअर मार्केटमध्ये जे लोक नवीन नवीन येणार आहे तर त्याच्या हातानं काही चुका होणार आहे भविष्यात. त्या चुका होऊ नये किंवा त्यातली सर्वात मोठी कोणती चूक आहे तर मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन नवीन असाल किंवा तुम्ही आत्ता डीमॅट काढत आहे किंवा काढलं असेल किंवा काढायचा विचार आहे या कंडिशनमध्ये असाल किंवा तुम्ही डीमॅट तर काढलं आहे पण जास्त काही केलं नाही आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित पहा का ही चूक तुम्ही शक्यतो होऊ नका देऊ तुमच्याकडून. जर तुम्ही ही चूक जर तुम्ही तुमच्याकडून नाही झाली तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये जास्तीत जास्त दिवस टिकाल. आणि मी पहिलेही सांगितलं का शेअर मार्केट हा एक बिझनेस आहे, तर बिझनेसचा एकच रूल आहे का जर तुम्ही त्या बिझनेसमध्ये जास्तीत जास्त दिवस काढले किंवा जास्तीत जास्त दिवस टिकले तर तुम्हाला त्या शेअर बिझनेसच्या वेगवेगळ्या कृत्या माहीत होते. म्हणजे याच्यात पॉझिटिव्ह काय, निगेटिव्ह काय, उन्हाळ्यात काय होते, पावसाळ्यात काय होते, हिवाळ्यात काय होते, अशा गोष्टी हळूहळू तुम्हाला प्रत्येक बिझनेसबद्दल माहीत असते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला एक सर्वात जे नवीन लोकं असतात ते चूक हेवाली करतात की ते दुसऱ्याच्यावर अवलंबून राहतात. हेवाली चूक तुम्ही किती काही काय हो, कोणी काय बी सांगू, तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही कोणालाही टीप किंवा रिकमेंडेशन किंवा आता कोणता शेअर घेऊ हा प्रश्न विचारू नका. कारण समजून सांगतो का असं का पहा. आता मी शेअर मार्केटमध्ये भरपूर दिवस झाले शेअर मार्केट. आता एखादा जण येते, अरे तू तर एवढ्या दिवसापासून शेअर मार्केटमध्ये, सांग ना मग एखादा शेअर. आता त्याला काय सांगू मी? चला मी एखादे उदाहरण म्हणून समजून सांगितलं का मी ना म्हटलं का त्याला रिलायन्स घे, उदाहरण समजून सांगतो, रिकमेंडेशन काहीच नाही असं कोणाच्या मनानं ऐकत नाही. तर काय होते, हा काय करते नवीन व्यक्ती, हा रिलायन्स घेते. मी म्हणलं म्हणून त्याचा स्वतःचा कोणत्याच बुद्धी वापरत नाही. रिलायन्स काहून बा, रिलायन्सचा जिओचा बिझनेस आहे असं, तर त्याला काय माहिती नाही शेअर मार्केट, फक्त एवढं माहिती आहे का शेअर मार्केटमध्ये पैसा बनते. मग काय होते, रिलायन्सचा शेअर वर जाते खाली, दोनच प्रोबॅबिलिटी आहे, एक तर वर जाईल नाही तर खाली येईल. आता वर जर गेलं तर काय होते, याच्या अपेक्षा खूप वाढून जाते का अरे याने रिलायन्स घ्यायला लावला होता, हा तर लईच वर चालला, म्हणजे आता पुढच्या वेळेस त्याची अपेक्षा वाढून जाते. आणि जर समजा रिलायन्स घ्यायला सांगितलं आणि तो खाली आला तर म्हणते काय माणूस आहे म्हणजे तू एवढ्या दिवसाचा शेअर मार्केटमध्ये आणि तुला समजत नाही म्हणते का बा कोणता शेअर कवा घ्यायला पाहिजे. अरे कोणता शेअर कधी घ्यायला पाहिजे ते काय असं थोडी सांगता येत असते. त्याचं बॅलन्स शीट असते शेअर मार्केटच्या प्रत्येक शेअरची. समजा उदाहरणार्थ रिलायन्स आहे आपला, तर रिलायन्सची बॅलन्स शीट असते का त्यातनी asset, liability, profit, loss, net income असं तसं बरंच काही असते, रेव्हेन्यू भक्कमच काही असते. तर नवीन व्यक्ती जर सुरुवात करत असेल तर तुम्ही जे कोणतं तुमचं कॅपिटल ते छोट्या कॅपिटलनं सुरुवात करा, बिलकुल कमी कॅपिटल, कारण की तुम्ही इथं शेअर मार्केटवर नुसते पैसे कमवण्यासाठी नाही आहे सुरुवातीला, तुम्ही एक्सपिरियन्स गेन करायसाठी येतं का तुम्ही जास्तीत जास्त शेअर मार्केटमध्ये टिकान कसं. दुसरी गोष्ट, हे तर पहिली गोष्ट आली कोणाच्या रिकमेंडेशन बिलकुल घेऊ नका. अजून एक याच्यात एक अजून सांगतो पहा, जर मला असं माहीत असतं का रिलायन्स वर जाणार आहे आणि समजा मी असं ॲज्युम करतो का रिलायन्स फक्त 10 ते 12%च वर जाणार आहे, जास्त नाही, म्हणजे 1 ते 1.5 महिन्यातनी रिलायन्स 10 ते 12% वर जाऊ शकते असं मला माहीत पडलं. तर मग मी तुम्हाला सांगण्यापेक्षा मी स्वतः नाही घेईन का 12%? मी 2 महिन्यात जर मला 12% भेटत आहे तर मग मी FD कधी असेल तर मग FD मोडीन, कारण की FDतनी 7% वर्षाचे देत आहे, तर मग 2 महिन्यात 12% मला परवडत नाही का? हे नवीन व्यक्तीला समजत नाही. दुसरी गोष्ट, मला पर्सनल लोनची आत्ताही ऑफर आहे का बा, एक 15% पर्सनल लोन आहे आणि एक अमाऊंट आहे का बँकेची, आणि बऱ्याचदा मला फोन येते, तर मग मी तिथून पर्सनल लोन घेऊन 15% म्हणजे 2 महिन्यात 12% काढतो आणि बाकीचे पैसे समजा नेक्स्ट टाईम इन्व्हेस्ट करतो जर मला असं माहीत असेल तर. पण हे नवीन व्यक्तीला समजत नाही की जे या व्यक्तीला सुद्धा एक लिमिटेड नॉलेज, जगात शेअर मार्केटमधली कोणी बी असो त्याला एक लिमिटेडच नॉलेज राहणार आहे. कारण की नवीन व्यक्ती जेव्हा शेअर मार्केटमध्ये येते ना, जेव्हा आता समजा मी जुना आहो समजा, तर नवीन व्यक्ती येऊन जेव्हा विचारते तर त्याला त्याची अशी अपेक्षा राहते की यानं मला काहीतरी सांगावं आणि बस तो वर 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 जात राहावं, असं होणार आहे का? म्हणून तुम्ही हे चूक कधीही करू नका, दुसऱ्याला टीप किंवा रिकमेंडेशन मागू नका. मग एखाद्याला म्हणणार नाही आम्हाला मागायचीच आहे काही भाऊ, म्हणजे मला टीपच पाहिजे, तर त्यांच्यासाठी सांगतो पहा. इमॅजिन करा मी म्हटलं रिलायन्स घे, तसं तर कोणाला सांगताच येत नाही सेबीच्या नियमानुसार का मला असं म्हणताच येत नाही की तुम्ही रिलायन्स घ्या आणि असं करा आणि तसं करा, बट काही लोकं सांगतात. तर इमॅजिन करा मी म्हटलं रिलायन्स घे उदाहरणार्थ, आणि तुमच्याकडे 100 रुपये आहे, म्हणजे कॅपिटल पर्सेंटेज 100% अमाऊंट आहे 100 रुपये, तर तुम्ही 5 रुपयात रिलायन्स घ्या ना, 5%मध्ये समजा तुमचं 1 लाख असेल तर 5,000त रिलायन्स घ्या, त्याच्यातनी पहा तुम्ही स्वतःचे 1 लाख रिलायन्समध्ये टाकता, मग रिलायन्स खाली येते, मग तुम्ही मित्राचे आणता थोडेफार, पुन्हा खाली येते, मग तुम्ही पर्सनल लोन घेता, मग तिथं रिलायन्स खाली, म्हणजे समजा खाली वर गेला चांगलीच गोष्ट आहे, पण मी असं समजा का तुमच्या विरुद्ध घडत आहे. मग तुम्ही काय करता, एक दिवस फ्रस्ट्रेशनमध्ये येऊन सगळं रिलायन्स विकून टाकता आणि मग एक दिवस मग जिथं रिलायन्स विकता मग थोड्या दिवस रिलायन्स तिथंच थांबते आणि मग तिथून वर जाते आणि मग तुम्हाला असं वाटते अरे यार रिलायन्स विकायला नव्हता पाहिजे, तिथून किती वर गेला असं तसं. पण नवीन माणसाला गोष्ट, तर जर तुम्हाला कोणाच्या टिपनं किंवा रिकमेंडेशननं जर समजा करायचंच असेल तर तुमच्या अमाऊंटची 5% अमाऊंट असली पाहिजे. कारण सांगतो का, जर तुमच्या टोटल पर्सेंटेजमधली 5% समजा 1 लाख आणि त्यातले 5,000 रुपये मागं पुढं झाले तर तुम्हाला काहीही फरक पडणार नाही, म्हणून ते 5% असली, 5%च्या वर तुमच्या रिकमेंडेशन झाले. पण तुम्ही टीप कोणाला मागू नका, हाच या उद्देश होता. कारण की नवीन व्यक्ती जेव्हा आला तेव्हा त्याला माहीत पडते का बा आता याला टीप मागतो, म्हणजे ते दुसरं जे आता जुनं जे कोणी असतं ना त्याला म्हणजे असं देवच समजते. पण शेअर मार्केटमध्ये काय असते, भलेही आपण एक विद्यार्थी आहोत, तो समोरचा शिक्षक आहे, पण शिक्षक जे काय शिकवण जे सिलेबसमधला क्वेश्चन शिकवण, पण शेअर मार्केटमध्ये maximum time out of the सिलेबसच question येते. जे 80-90 टाईम जे काय होत घडते ना ते म्हणजे आता सध्या बुल मार्केट चालू आहे, कोणालाच माहीत नाही की हा बुल मार्केट कुठपर्यंत राहील आणि कुठपर्यंत त्याचा पॉज होईल, कुठं कन्सॉलिडेशन होईल, कन्सॉलिडेशन झाल्यावर ब्रेकआउट भेटेन का ब्रेकडाऊन भेटेन, कोणाला काहीच माहीत नाही. फक्त चालू आहे चालू आहे. लोकांचं म्हणणं आहे इंटरेस्ट रेट कट होईल किंवा इंटरेस्ट रेट वाढन, जो बायडन जिंकन किंवा काय नाव आहे त्याचं, जे कोणी समजा अमेरिकेची निवडणूक, आता आपल्या देशाची निवडणूक, काही काही कुठून कुठून कारण आणत राहते लोक. असं झालं म्हणून असं झालं, युक्रेन वार झालं म्हणून मार्केट पडलं किंवा कोरोना आला म्हणून असं झालं. तसं बिसं काहीच नसते. कंडिशननुसार वागा लागते. जेव्हा जशी मार्केटची कंडिशन असेल तेव्हा बिहेव करावं लागते. कोणालाही कधी दोष द्या. जर त्या कंपनीची बॅलन्स शीट व्यवस्थित असेल तर तुमचा शेअर भलेही 2, 3, 6 महिने कन्सॉलिडेशनमध्ये राहील, पण एक दिवस तो वर येईल म्हणजे येईल. म्हणून जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही एक बॅलन्स शीट नावाचा एक कन्सेप्ट असते शेअर मार्केटमधला किंवा फायनान्शियल स्टेटमेंट नावाचा एक प्रकार असते, तर ते तुम्ही पाहू शकता. आणि जर शेअर मार्केटमध्ये तुम्ही टिकायचं असेल किंवा शेअर मार्केटमधून व्यवस्थित असा पैसा कमवतो तर तुम्ही जास्तीत जास्त दिवस शेअर मार्केटमध्ये राहा, रोज मार्केट पहा, मार्केटचं बिहेवियर पहा का ते चालते कसं किंवा होते काय, कोणाच्या टिपवर किंवा रिकमेंडेशनवर किंवा कोणाच्या मदतीनं तुम्ही शेअर मार्केटमध्ये कोणीच पैसा बनवला नाही कोणाच्या मदतीनं. बरेचसे लोक येतात आणि शेअर मार्केटमध्ये थोडेफार इकडे 19-20 करण्याचा प्रयत्न करतात, पण काही जमत नाही. कारण हेच कारण आहे का त्यांना शिकण्याची इच्छा नसते. तर तुम्ही तुमच्या शिकण्याची जिद्द तुमच्या मनात राहू द्या, तुम्ही शेअर मार्केटमध्ये नक्की सक्सेसफुल व्हा. बस सांगण्याचा हाच उद्देश होता. आणि जर तुम्हाला कुठं काही अडचण असली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला शेअर मार्केटमधली जी सायकोलॉजी, एकदा सायकोलॉजी बिल्ड झाली का तुम्ही शेअर मार्केटमध्ये काही बी करू शकता. फक्त एवढा का तुम्ही टिकले पाहिजे. मॅक्सिमम लोक टिकत काऊन नाही का, दुसऱ्याचा प्रॉफिट पाहून आलेले लोक असतात. म्हणजे कसं एक लाख रुपये त्यांना कमवले, पण आपल्याला हे माहीत नसते का त्या व्यक्तीजवळ पैसे किती आहे. ऐक ना, जर तिच्याजवळ 1 कोटी रुपये जर असेल आणि त्याने 1 लाख रुपये कमवत असेल तर 1% झाला ना त्याचा, टक्क्याच्या हिशोबात पाहतो म्हणलं मग त्याने 1% कमवला. आता ते 1% कोणत्या पद्धतीनं कमवला तर ते पण नाही माहीत ना. बरेचसे लोक जेव्हा मार्केटमध्ये येते तर ट्रेडिंग चालू करतात. तर मी तर ट्रेडिंगबद्दल मी सेपरेट व्हिडिओ बनवेन, पण ट्रेडिंग जरी चालू करत तर 5% अमाऊंट करा ना. तुम्ही 1 लाख रुपये तर 5,000 करा, 5,000त नाही पण 80-20चा रूल वापरा, तिथं 80% अमाऊंट बॅकअपला राहू द्या, 20%पासून सुरुवात करा. तर म्हणजे असे बऱ्याचशा गोष्टी असतात शेअर मार्केटमध्ये जे तुम्हाला माहीत असतात. म्हणून सर्वात पहिले, आणि दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही शेअर मार्केटमध्ये अकाउंट ओपन करा ना, तर तुम्हाला 2 किंवा 3 किंवा असं एका आठवड्यात म्हणा तुम्हाला एक फोन येऊन जाईल. एक तर बहुतेक भोपालचा येईल, नाही तर इंदोर इकडचा किंवा अहमदाबाद किंवा जवळपासचा कोणाचा येऊ शकते. मला वाटते हे लोक डाटा विकते का काय काय हे ब्रोकर. तर फोन येईन तुम्हाला का भाऊ तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करता का, तुमचा नंबर अपडेट झाला बा. आता तुम्ही सांगा आपला नंबर कुठं अपडेट झाला, त्याजवळ कोणी ना कोणी आपला डाटा लीक करते का तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करता, आणि मग ते वेगवेगळ्या टिप देण्याचा प्रयत्न करते. मग काही जणांच्या टिप चालतात, मग याला वाटते का बा ते खूप मोठी स्टोरी आहे त्याच्यामागे, तर याला वाटते हे खूप चांगलं आहे. मग ते मग सांगतात आमचा जो पेड टेलिग्राम ग्रुप आहे किंवा आमचं पेड चॅनल आहे, किंवा आमची एक मेंबरशिप आहे महिन्याची, असं काही विचित्र विचित्र गोष्टी सांगतात. आणि आपण नवीन माणूस फसत फसत जाते त्याच्यातनी. आणि जेव्हा असं फसते तर त्याला म्हणजे ते माहितीच पडत नाही, ते एक मायाजाळ असल्यासारखं आहे. आणि जेव्हा ते निघायचा प्रयत्न करते तोपर्यंत खूप मोठं नुकसान झालं राहते. तर शेअर मार्केटमध्ये सर्वात महत्त्वाची कोणती चूक असेल तर दुसऱ्याच्या रिकमेंडेशननं एकही कोणाच्या मनानं ऐकू नका. आणि जर ऐकायचं असनच बिलकुल म्हणजे नाही एखाद्याला ऐकायचं, तर तुमच्या अमाऊंटच्या 5%च्या वर अमाऊंट जाऊ नका देऊ. जर 1 लाख रुपये असेल तुमच्याकडं तर 5,000 रुपयाच्या वर दुसऱ्याच्या टीपवर राहू नका. म्हणजे तुम्हाला एक अनुभव येऊन जाईल का हा व्यक्ती कसा आहे. ठीक आहे, धन्यवाद.